आणि आज यादी प्रसिद्ध झाली तर त्यानंतरही आपल्याला मतदार यादीचा निरंतर पुनरीक्षणचा कार्यक्रम चालूच राहणार आहे. तर आज ज्या मतदार यादीमध्ये ज्यांची नावं आहेत किंवा काही दुरुस्त्या आवश्यक आहेत, तर त्या सर्व मतदारांना आपल्याला वोटर हेल्पलाईन ऍप्लिकेशन व वोटर पोर्टल या वेबसाईटवरनं आपल्याला परत एकदा दुरुस्ती असतील किंवा नवीन नाव नोंदणी असतील ते करू शकतो आपण. त्यानंतर ह्या SSRचा कार्यक्रम जो आहे तो आपला 2 महिने कंटिन्युअसली 27 ऑक्टोबर 2024 ते 23 जानेवारी 2024 एवढ्या कालावधीपुरता हा कार्यक्रम होता. तर याच्यामधल्या मी आपल्याला आम्ही या कालावधीमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे विशेष शिबिर आयोजित केले आणि त्यानुसार आमचे कुठे कुठे आपण इम्प्रुव्हमेंट केलेली आहे हे आपल्याला सांगू इच्छिते. आपण युवा मतदार व महाविद्यालयातील मतदार नोंदणी शिबिर याच्यामध्ये आपण 21 ते 23 ऑगस्ट म्हणजे SSR कार्यक्रम सुरू व्हायच्या पूर्वी आपण 2 वेळेस सर्व कॉलेजेसमध्ये कॅम्प आयोजित केलेले आहेत. त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे 14,707 आणि 2,148 एवढे युवा मतदार नोंदणी आम्ही विशेष कॅम्पमध्ये घेतलेली आहे. त्यांनी सुमोटो स्वतःहून केलेले तर भरपूर असणार आहेत, परंतु हे आम्ही कॅम्पमध्ये एवढ्या लोकांची मतदार नोंदणी करून घेतलेली आहे. त्यानंतर दिव्यांग मतदार नोंदणीसाठी आम्ही एक 13 ऑक्टोबरला विशेष शिबिराचं आयोजन केले होतं. त्याच्यामध्ये 2,318 एवढे दिव्यांग मतदारांना आपण फ्लॅगिंग केलेलं आहे. यानंतर महिला मतदार नोंदणी, मॅडम जॉईन झाल्यापासूनच मॅडमचा एक मोटो होता की महिला मतदार नोंदणी ही चांगली असली पाहिजे, कारण आपलं प्रमाण जे आहे ते यापूर्वी 888 एवढा जेंडर रेशो आपला होता. तर मॅडमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व जे सार्वजनिक उत्सव आहेत, सर्व कॉलेजेस ज्या स्पेशली महिलांचे कॉलेजेस आहेत तिथं स्पेशल फोकस करून आम्ही ती नोंदणी वाढवून आज जो आहे तो आपला जेंडर रेशो म्हणजे 1000 पुरुषांच्या मागे जी महिला मतदारांचं प्रमाण आहे ते आम्ही वाढवू शकलो आहे. ते अगोदर 888 होतं, आज ते 898 झालेलं आहे. त्यानंतर आपण एक मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडनं एक ड्राईव्ह झालेला होता की ज्याच्यामध्ये भटक्या विमुक्त मतदारांची नोंदणी ही सुद्धा आपण जास्तीत जास्त करून घ्यावी यासाठी आम्हाला निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने 1608 एवढे आपण भटक्या विमुक्त मतदारांची नोंदणी स्वरूपामध्ये केलेली आहे. त्यानंतर तृतीय पंथींसाठी सुद्धा आपण 2 आणि 3 डिसेंबर या रोजी विशेष कॅम्प आयोजित करून 28 नवीन तृतीय पंथांची नोंदणी केलेली आहे आणि अशी मिळून आपली आता जिल्ह्यामध्ये फिगर 60 तृतीय पंथांनी मतदार नोंदणी केलेली आहे.
आणि विशेष मतदार नोंदणी शिबिर जे असतात SSR कार्यक्रमामध्ये 4-5 डिसेंबर आणि 16 नोव्हेंबर या तारखेला आयोजित केल्यानंतर 3684 इतके आम्ही मतदार एनरोल केलेले आहेत. आणि महिला वसतिगृहामध्ये जे शिबिरे घेतली गेली, विशेषतः नवरात्री असेल किंवा दांडिया महोत्सव असेल, तर तिथे सुद्धा आपण प्रोॲक्टिव्हली काम करून 1785 इतके मतदार आपण नोंदणी केलेले आहेत. आता या सर्व मोहिमेचं फलित असं आहे की हे जे मतदार आहेत तर ते मागं जे आपली SSR झाला त्याच्यामध्ये 19,14,588 हे 5 जानेवारी रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतिम मतदार यादीमध्ये इतके मतदार होते. आणि आज जे आपली अंतिम यादी प्रसिद्ध होत आहे त्याच्यामध्ये 19,45,771 असे एवढे मतदार वाढलेले आहेत. तर त्याच्यामध्ये जवळपास 31,183 मतदार हे या वर्षामध्ये आम्ही नेट ऍडिशन करू शकलेलो आहे. त्यानंतर थर्ड जेंडर जे आहेत ते अगोदर 32 होते, ते आज आपण 60 केलेले आहेत. यानंतर जे दिव्यांग मतदार आहेत 12,900, तर ते आज आम्ही 16,225 इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. जे आपल्याला माहिती आहे की यापूर्वी घरोघरी BLO असा एक मोहीम जुलै महिन्यामध्ये 21 जुलै ते 21 ऑगस्ट या एक महिन्याच्या कालावधीमध्ये पूर्ण महाराष्ट्र पूर्ण देशभरामध्ये मोहीम ही राबवलेली होती. त्याच्यामध्ये सर्व मतदारांची नोंदणी पडताळणी करून जवळपास आपण 35,000 नवीन मतदार तिथं नोंदणी केलेले आहे. आणि जे 80+ मतदार होते तर त्याचं जवळपास ते मागच्या मतदार यादीमध्ये 85,174 होते, तर ते आजच्या मतदार यादीमध्ये 70,584 एवढे आज आहेत. त्यानंतर 18 आणि 19 या वयोगटातले जो आपला मुख्य गाभा आहे की लोकशाहीमध्ये त्यांचं जास्तीत जास्त जास्त पार्टिसिपेशन पाहिजे, ते 27 ऑक्टोबर 2023च्या यादीमध्ये 10,780 होते, ते आज आपले 27,578 इतके आहेत. तर जवळपास 17,000नी हा फरक आपण वाढवलेला आहे. यानंतर युवा मतदार 20 ते 29 या वयोगटामध्ये 3,59,953 इतके आपण मतदार ड्राफ्ट यादीच्या होते, ते आज 3,80,116 झालेले आहेत. म्हणजे हा जो 20 18 19 आणि 20 29 हा जो युवा मतदार आहे तो जवळपास आपण 40,000 यांनी वाढवलेला आहे.
जेंडर रेशो बद्दल मी आपल्याला आता सांगितलं की प्रत्येक हजार पुरुष मतदारांच्या मागे महिला मतदारांचं प्रमाण 888 होतं, तर ते आज वाढून 898 इतकं झालेलं आहे. आता हा जो आपली जी लोकसभेची जी तयारी आहे, तर त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जर आपण फक्त 2 वर्षाचा कालावधी विचारात घेतला की 4/1/2022 ते आज रोजीपर्यंत आपले ऍडिशन किती झालेले आहेत मतदारांची, तो दुसरा कॉलम आहे बघा ऍडिशन आणि डिलिशनचा. तर तिथं जवळपास आपले 1,71,259 इतके मतदार आपण ऍड केलेले आहेत. आणि त्याची वगळणी जी आहे तर ती वगळणी, कारण इलेक्ट्रोल रोल हा एकदम प्युरिफाईड असावा, तो कुठलाही तिथं मयत मतदार असू नये किंवा तिथं दुबार मतदार असू नये, अशा आपल्या ज्या मतदार यादीच्या प्युरिफिकेशनच्या सूचना आहेत त्या अनुषंगाने आपण हे काम केलेलं आहे. 2 वर्षामध्ये जवळपास 99,139 हे मतदार आपण डिलीट केलेले आहेत. आणि ऍडिशन जे आहे म्हणजे नव्याने जे आहे ते 1,71,259 इतके आपण मतदार ऍड केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण जवळपास 72,000चं नेट ऍडिशन या 2 वर्षामध्ये करू शकलेलो आहे. आज आपण मतदान केंद्राची जर संख्या म्हणलं तर आपण 2102 इतके आज मतदान केंद्र आहेत. मागच्याच लोकसभा निवडणुकीला हे जे मतदान केंद्र होते ते 2057 इतके होते. तर हे आपल्या या 2102 आज रोजी आपले इतके मतदान केंद्र आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्ही याच कार्यक्रमाच्या पूर्वी जो प्री SSRचा पिरियड असतो त्याच्यामध्ये 18 मतदान केंद्र वाढवलेले आहेत. त्या 18 मतदान केंद्रामध्ये जे आहे ते 7 मतदान केंद्र असे होते की जे आपण 2 किलोमीटरपेक्षा जास्त ट्रॅव्हल होत आहे मतदारांना म्हणून आपण वाढवलेले आहे. आणि 11 मतदान केंद्र जे आहेत ते 1500 पेक्षा जास्त तिथे मतदार होऊ शकतात ह्या SSRच्या पिरियडमध्ये, असे म्हणून आपण ते वाढवलेले आहेत. असे एकूण 18 मतदान केंद्र वाढवलेले आहेत. आणि ही पूर्ण निवडणुकीची प्रक्रिया चांगल्या पद्धतीने पार पाडावी यासाठी सगळ्यांचं प्रशिक्षण सुद्धा आम्ही आयोजित केलेलं होतं. आपले जे माननीय जिल्हाधिकारी मॅडम ह्या निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत लोकसभा निवडणुकीसाठी, यांचं ट्रेनिंग, त्यानंतर सगळे जे आपल्या लोकसभा निवडणुकीला क्षेत्रीय अधिकारी आणि नोडल अधिकारी असं आपण नियुक्त करतो प्रत्येक विभागाने हा, तर यांचं सुद्धा आपण प्रशिक्षण 15 जानेवारी 2024 ला दयानंद सभागृहामध्ये आयोजित केलं होतं आणि यांचंही प्रशिक्षण आपण पूर्णपणे पार पाडलेलं आहे. आणि मनुष्यबळाची एंट्री जी आहे म्हणजे आपल्याला जो स्टाफ लागणार आहे लोकसभा निवडणुकीला तर तो जवळपास 16,000ची आम्ही तो 16,656 असा तो स्टाफ आम्ही फुल ऑन केलेला आहे.
तर या लोक आणि आपल्याला माहिती आहे की लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ज्या मशीन प्राप्त झालेल्या त्या बेंगलोरमधनं आम्हाला प्राप्त झालेल्या होत्या, त्या पंचकुलामधून, तर त्या सर्वांची आम्ही प्रथम स्तरीय तपासणी 31 जुलै 2023 रोजीच कंप्लीट केलेली आहे. तर ह्या सर्व मशीन ज्या आहेत त्या वेअरहाऊसमध्ये, जे वखार महामंडळाचं वेअरहाऊस तिथं आम्ही ठेवण्यात आलेले आहेत त्या सर्व मशीन. आणि सर्व मशिनरी जे आहे ते मॅडमच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली वारंवार मॅडमचा पाठपुरावा असतो आणि तो सज्ज निवडणुकीसाठी झालेली आहे. मॅडमला मी विनंती करते की त्यांनी
की अंतिम मतदार यादी प्रसिद्ध जी होत आहे त्याच्या अनुषंगाने आहे. याही आधी आपण प्रेस कॉन्फरन्स घेतले आहेत. बेसिकली आजची जी अंतिम प्रसिद्ध होईल आपली मतदार यादी, याच्यानंतर लगेच पॉलिटिकल पार्टीची पण बैठक होणार आहे. आणि मुख्यतः आजच्या याच्यामधला खरं प्रिपेअर्डनेस जो आहे, म्हणजे इलेक्शन म्हटलं की तीन विभागात प्रिपेअर्डनेस होतो. एक आधीचं प्रिपेअर्डनेस, इलेक्ट्रल रोल हा प्युरिफाईड, प्युरिफिकेशन ट्रान्सपरंटली आणि करेक्ट वेनी झाला पाहिजे, त्याचं पब्लिकेशन आज झालेलं आहे. याच्यावर वेळोवेळी जे आधी आक्षेप होते आणि ज्या गरजेच्या पॉलिटिकल पार्टीच्या बैठका होत्या, प्लस बीएलओ मार्फत मतदान केंद्रांवरचं काम होतं, ते आता संपलेलं आहे. आता ऍक्च्युअली तीन विभागात निवडणूक ही विभागली जात असते की प्री पोल, पोल ऍक्च्युअली आणि पोस्ट पोल. तर आता आमच्या पुढचं प्रिपेअर्डनेसचं प्लॅनिंग सुरू होणार आहे. मतदार यादी ही स्वच्छ, त्याच्याप्रमाणे क्लिअर कट, प्युरिफाईड आणि लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त ॲडिशन आणि त्याचप्रमाणे जास्तीत जास्त जे मयत आहेत, डुप्लिकेट आहेत, हे डिलिशन होणं हे निकोप निवडणुकीसाठी खूप गरजेचं असल्यामुळे यावेळेस आम्ही खूप आधीपासून प्रिपेअर्डनेस सुरू केला होता. आणि ज्यामध्ये आम्हाला आता मॅडमनी स्टॅटिस्टिक वाचूनच दाखवलं होतं की काही ठिकाणी आम्हाला महिला मतदारांचं जे होतं 888 पासून जे मॅडमनी सांगितलं की आम्ही वाढवलंय. बेसिकली आम्हाला आपली बॉर्डर आपण तेलंगणाशी शेअर करतो आणि म्हणून त्या ठिकाणच्या महिलांचे जे डॉक्युमेंट्स होते ते कधी कधी कन्नडी असायचे किंवा माहेर सासर, मी पहिल्या याच्यात म्हटलं होतं की आडनावाचा जो इश्यू होता, तर काही कन्नड लोकांना ज्यांना माहीत आहे असे बीएलओ नेमणूक करणं, महिलांपर्यंत पोहोचवणं आणि नवरात्र वगैरे यासारखे फेस्टिवल्स त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक इव्हेंट आम्ही ट्रॅप केला. अजून बरेच ॲडिशन करायचं होतं, पण एवढं आम्ही समाधानी नाही. अजून पुढच्या वेळेस आम्ही जास्त वाढवून ते मेल सेक्शन सोबत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आताच्या पुढच्या याच्यामधला प्रिपेअर्डनेस म्हणजे वनरेबल क्रिटिकल पोलिंग स्टेशन्स हे व्यवस्थित तयार करणं. जवळपास आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 2102 पोलिंग स्टेशन आहे, ज्याच्यामध्ये 539 हे अर्बन आणि रुरल 1563 आहे. म्हणजे या सगळ्या पोलिंग स्टेशनचा प्रिपेअर्डनेस, तिथं रॅम्प व्यवस्थित असणं, त्याचं फिजिकल इन्स्पेक्शन असणं आणि त्याचप्रमाणे 18 पोलिंग स्टेशन्स आम्ही वाढवले पण आहेत, जे डिस्टन्ससाठी आहेत, जे लांब लोकांपर्यंत तक्रारी होत्या, त्यांची अडचण होत होती, तर सेक्टर ऑफिसर्सनी व्हिजिट केलेली आहे. काही शहरामधले आहेत, शहरामध्ये 5च्या वरचे जे पोलिंग स्टेशन्स आहेत ते सुद्धा ज्या बिल्डिंगमध्ये त्याचे साईट इन्स्पेक्शन आमचे झालेले आहेत. पोलीस सोबत आमच्या बैठका झालेल्या आहेत, ज्याला मी स्वतः प्रिसाईड केलेलं आहे. त्यातले पूर्ण एक आम्ही मॅपिंग करून बॉर्डर चेकपोस्ट प्लस लिकर, विशेषतः देशी भट्टीची आणि या सकाळचे क्राईम्स जे रिलेटेड आहेत त्याच्यावर पण आमची करडी नजर राहणार आहे. आणि याच्यामधले कुठे काही पॉकेट्स आहेत का की जिथे मनी ट्रान्झॅक्शन आणि इतर काही गोष्टी होतात का, याच्यावर सुद्धा आमची इफेक्टिव्ह स्क्वॉड्स काम करणार आहे. आमचं इंटेलिजन्स सुद्धा त्या ठिकाणी काम करणार आहे. प्लस मागच्या लोकसभेचा आम्ही अभ्यास केलेला आहे आणि या दृष्टीने जे लो वोटिंग झालेले आहेत कॉन्स्टिट्युएन्सीज, की जिथे स्टेट ॲव्हरेजपेक्षा लो कॉन्स्टिट्युएन्सीचे वोटिंग झालेले आहेत ते आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. आणि यावेळेस त्या पॉकेट्समध्ये आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटीज जास्तीत जास्त वाढवून यावर्षी ते जास्ती प्रमाण कसं होईल वोटिंगचं आणि मतदार निर्भयपणे जास्तीत जास्त प्रमाणे कसं वोटिंग करतील यासाठी सुद्धा अवेअरनेस करून प्रयत्न करणार आहे. बेसिकली फोकस महिलांसोबतच दिव्यांग आणि 18 प्लसचा होता. 18 प्लसची जे मुलं आहेत त्यांना जास्तीत जास्त या प्रक्रियेत सामावून घेणं, कॉलेजमध्ये कॅम्प करणं आणि त्यांची संख्या पर्सेंटेजमध्ये वाढवणं आणि त्याचप्रमाणे PW voters जे होते यांच्यासाठी सुद्धा आम्ही विशेष कॅम्प्स घेतलेत, त्यांची संख्या वाढवली आहे. आणि आता या निवडणुकीमध्ये जे बेसिकली नवीन अमेंडमेंट झालेले आहेत त्या सुद्धा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवून ती सगळी प्रक्रिया राबवणार आहोत. तर EVM आणि याच्याबद्दल मॅडमनी सांगितले, ट्रेनिंग सुद्धा घेतले. काही ट्रेनिंगचे EVM machines आमच्या बाहेर पडल्या होत्या, त्याद्वारे आम्ही लोकांना ते समजून सांगितले, त्यांचे हँड्स ऑन घेतलेत, त्यांना समजून सांगून त्यांच्या मनात काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आमच्या लोकांनी त्या ठिकाणी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. सीव्हिजिल सारखे अनेक ॲप्स आहेत जे लोकांना त्या ठिकाणी निवडणूक कॅन्डिडेट्स जे आहेत त्यांच्या खर्चाबद्दल हे सगळी माहिती देतील. सीव्हिजिल कोड ऑफ कंडक्ट याच्याबद्दल लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी कसं ॲप्लिकेशन करायचं याच्यासाठी सुद्धा आम्ही जाणार आहोत. तर यासारखी सगळी निवडणूक प्रक्रिया आणि पूर्ण यंत्रणा ही आता याच्यासाठी सज्ज झालेली आहे आणि वेळोवेळी आम्ही आपल्या संपर्कात राहू आणि ज्या पण अमेंडमेंट्स निवडणुकीसाठी, कारण सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ आपण आहात, आपल्या मार्फत आम्ही या जवळजवळ किती प्रोजेक्टेड पॉप्युलेशन जी आहे 28 लाख लातूरची, त्याच्यामधल्या काही सूचना किंवा महत्त्वाचे प्रश्न किंवा नागरिकांच्या मनातले आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात मोठा दुवा आपण आहात आणि म्हणून या प्रक्रियेमध्ये आपलं योगदान खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. आजच्या पॉलिटिकल पार्टीजमध्ये आणि याच्याही आधी आणि आम्ही अनेकदा त्यांच्यापर्यंत जे जे अमेंडमेंट झाले, ॲडिशन्स झाल्या, डिलिशन्स झाले आणि वेळोवेळी ती माहिती त्यांना दिलेली आहे. आमचे सर्व गोडाऊन्स आणि काउंटिंग हॉल हा सुद्धा आम्ही प्रिपेअर करायचं पूर्ण सज्ज आहे. त्या पद्धतीने सगळं गोपनीयरित्या जी गोष्ट आवश्यक आहे ती सुद्धा त्या ठिकाणी आम्ही इन्स्टॉल करून तयारीत आहोत. हे इतकं आमच्या स्तरावर आहे.
मॅडम, याच्यात ना
मला वाटतं मागच्या वेळेस तो पॉईंट रेस केला होता सगळ्यांनी की जेवढे काउन्सिलचे आहेत, जे तिकडे वोटिंग करतात ते इकडेही करतात, तर त्या बदल्यात, कारण कसं असतं की ॲडिशन is okay, पण एव्हरी डिलिशन आम्हाला सूचना आहे की खूप केअरफुली आणि विजिलंटरित्या जायला पाहिजे, कारण प्रत्येक मतदार हा महत्त्वाचा आहे. तर डिलिशन करताना आम्हाला खूप जास्त कॉन्शियसली जावं लागतं की तो मतदार त्याची इच्छा कुठे आहे, त्याचप्रमाणे त्याचा डिस्टन्स किती आहे, त्या सगळ्या गोष्टी करून काउन्सिलचा आपला पार्ट आहे तो सुद्धा मी घेतलेला आहे vigilantly and I will be back to you.
Madam, Marathwada
Latur ग्रामीणचा आणि लातूर अर्बन शहर एपॅथिक हां कॉन्स्टिट्युएन्सी वाईज हे दोनच आहेत.
त्याचे रिझन्स काय?
तर बघितलं तर आता मागच्या वेळेस आपल्याला माहिती आहे, काही वर्षापूर्वी सलग सुट्ट्या आल्या तरी लोकांची एक मानसिकता असते, सिटीजन ॲपॅथिक की ते म्हणता येणार नाही तसं, पण एक वोटिंगसाठी तर ते सुद्धा अडचण असू शकते. किंवा अजून म्हणजे आपल्याकडे तसा लॉ अँड ऑर्डरचा किंवा तसा काही इश्यू नाही आहे, पण हे बेसिकली सोशल रिझन्स व्यक्तिगत याच्यातले, कारण ग्रामीण भागातले जास्त आहे आणि म्हणूनच मागचे रिझन्स काढून आम्ही स्वीप ॲक्टिव्हिटीज वाढवल्या. यावेळेस आमच्या जास्तीत जास्त स्वीप ॲक्टिव्हिटीज अवेअरनेसचे हे लातूर ग्रामीण आणि लातूर शहर, जिथे ज्या पोलिंग स्टेशन्समध्ये कमी झाल्या नियर बाय, त्यामध्येच आम्ही वाढवून त्या लोकांना यावर्षी वोटिंग करा जास्तीत जास्त म्हणून प्रेरित केलंय. अजूनही आमची कंटिन्युअस प्रक्रिया ती राहणार आहे.
नाही नाही, जिथं
म्हणजे शहरी अपॅथिक आता त्याच्या शहर ज्याच्यामध्ये, कारण ग्रामीणमध्ये सगळ्या तांड्यावरचं चांगलं आहे, याच्यावरचं आहे, पण आपण प्रयत्न करूया यावर्षी, प्रयत्न करूया.
हां. नाही नाही. नाही नाही नाही, तुम्ही ते ज्याला
जे ॲव्हरेज असतं स्टेट ॲव्हरेज वोटिंगचं, त्याच्यापेक्षा जे जे कमी होतील ते कॉन्स्टिट्युएन्सी लो असा त्याचा निकष आहे.
हां. ते.
तसंच एक्झॅक्टली स्थान सांगता येणार नाही, पण I can say की मराठवाड्यातला जो ॲडजॉइनिंग भाग आहे, आपल्याला लगतचे जे आहेत बीड, धाराशिव, हिंगोली, या सगळीकडे हे सेम स्थिती आहे. आणि या सगळ्या ह्याच्यात बघितलं तर लातूरचं प्रमाण चांगलं आहे आपल्यापेक्षा, धाराशिव आणि त्याच्याही पेक्षा बीड हे खूपच कमी आहे.
चांगला आहे. बीड कमी
तिथं तुम्हाला माहिती आहे की आता PCPNDTचा वर हे सगळे इश्यूज आहेत, त्यांनी सुद्धा चांगला खूप प्रकारे वाढवलंय, पण आपलं पर्सेंटेज वाढवलंय, पण स्टील I said की ॲज अ लेडी कलेक्टर मला अजून ते वाढवण्याचं हे आहे.
ते सर्च करा मॅडम. नाही नाही, तुम्ही सर्च करा, ते नंतर सांगा मला.
बरं.
या दुरुस्ती केलेल्या आहेत, त्या काय आहेत?
सांग.
आहे. ज्यापूर्वी जे आहे ते संवेदनशील मतदान केंद्र आणि अतिसंवेदनशील असे बोलीभाषेतले शब्द आहेत ते. आणि आयोगाच्या भाषेतला शब्द म्हणलं तर क्रिटिकल पोलिंग स्टेशन आणि वल्नरेबल पोलिंग स्टेशन. तर क्रिटिकल पोलिंग स्टेशनच्या डेफिनेशनमध्ये अशी सुधारणा केलेली आहे की पूर्वी असं होतं की जिथे 75%पेक्षा जास्त मतदान केंद्र मतदान झालं एखाद्या केंद्रावर आणि तिथं त्याचा 90%पेक्षा जास्त एकाच कॅन्डिडेटला गेलं, ही क्रायटेरिया होता.
पोलिंग स्टेशनला एका कॅन्डिडेट.
तर आता अजून एक क्रायटेरिया ऍड असं झालेलं आहे की जिथं 10%पेक्षा सुद्धा मतदान केंद्र कमी, पोलिंग झालेलं आहे ते सुद्धा आपण क्रिटिकल मध्ये गणले जावे. त्यानंतर जिथे रिपोल झालेला आहे, हे जुनाच क्रायटेरिया आहे, फक्त हा 10% पेक्षा जो कमी हे जे मी सांगितलं आपल्याला तो जो क्रायटेरिया आहे तो नवा झालेला आहे. जिथं रिपोल होतात किंवा जिथं ज्या मतदान केंद्रावर किंवा जिथं व्हायलन्स होतो, जिथं FIR lodge केली जाते, हे सगळे संवेदनशील मतदान केंद्र म्हणून गणले जातात. कॉन्स्टिट्युएन्सीपेक्षा ॲव्हरेज एखाद्या पोलिंग स्टेशनमध्ये जर असेल तर ते सुद्धा एक संवेदनशील म्हणूनच आपण समजला जातो, म्हणजे क्रिटिकल पोलिंग स्टेशन.
गावांचे बहिष्कार होते, दोन्ही ठिकाणी आम्ही त्यांना रस्ता आणि प्लस इतर ज्या त्यांच्या सोयी होत्या त्याची दूर केलेली आहे. आता ते लोक आहेत, हे पण आम्ही बघून घेऊन will sort out.
आपल्या या मतदान यादीमध्ये ना 99,000
आहे. आता जो आमचा घरोघरी BLO हा जो हे झाला, सर्वे झाला, त्याच्यामध्ये प्रत्यक्ष BLO घरी जाऊन जिथं 80+ मतदार आहेत, म्हणजे असे मयत मतदार आहेत तर ते मयत मतदार वगळले गेले. जिथं दुबार आहेत, आता दुसरे एक मोठा ड्राईव्ह झाला आमच्याकडे फोटो सिमिलर एंट्री आणि डेमोग्राफिकली सिमिलर एंट्री, म्हणजे सारख्या फोटोचे असणारे मतदार आणि सारखे तपशील असणारे मतदार, म्हणजे डेमोग्राफिकली सिमिलर एंट्रीज.
PSC आणि DSC.
हा, तर हे दोन बाबी वेगळ्या आहेत. ह्याचा सुद्धा आपण ड्राईव्ह झाला, त्याच्यामध्ये जवळपास एक आपले भरपूर डिलिशन झाले. त्यानंतर 80+ मतदारांचे सुद्धा डिलिशन झाले आणि जवळपास फोटो नसलेले मतदारांचा एक 2 वर्षापूर्वी ड्राईव्ह झाला होता. तर फोटो नसलेले मतदार म्हणजे रेसिड्युअल वोटर्स ज्या असं म्हणलं जातं, तर त्याचे जवळपास 45,000 आपल्याकडे रेसिड्युअल वोटर होते. तर त्याच्यातले 17,000 रेसिड्युअल वोटर्स आम्ही प्रत्येक या म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधले सांगत आहे, प्रत्येक ERO wise आपण ही ड्राईव्ह घेतला होता 2 वर्षापूर्वी. तर त्याच्यामध्ये सगळ्या पॉलिटिकल पार्टीच्या बैठका घेऊन हे यादी शेअर केली गेली होती की हे एवढे एवढे वोटर्स जे आहेत ते फोटोरहित आहेत, तर तुम्ही यांचे फोटो आणून द्या. आणि त्या इंडिव्हिज्युअली पंचनामा सुद्धा BLO मार्फत करून या ज्या उमेदवारांचे फोटो आले, म्हणजे मतदारांचे फोटो आले आपल्याला, तसे जवळपास 18,000 फोटो आपल्याला आले. आणि बाकीचे जे मतदार आहेत ते जवळपास 33,000, सॉरी 28,000 जवळपास आपण त्या मोहिमेमध्ये डिलीट केलेले आहेत. तर हे असे मेजर मोहीम आपल्या 80+ मतदारांची पडताळणी 2 वेळेस झाली, तर त्याच्यामध्ये मेजर डिलिशन झाले, एक 15-20 हजाराचं डिलिशन झाले. आणि हे SSR प्रोग्राममध्ये जो हाऊस टू हाऊस व्हिजिट अगोदर जी होती त्याच्यामध्ये जवळपास 22,000 मतदार हे मयत आहेत असं सांगितलं आम्हाला ह्या 21 जुलै ते 21 ऑगस्ट मधल्या, तर ते सुद्धा सगळे आपले मतदार आपण आता डिलिशन केलेले आहेत.
77,000 ऍडिशन झालेले आहेत का
हा, 2 वर्षामध्ये.
2 वर्षामध्ये?
त्यावेळेस खूप जास्त ॲडिशन अँड डिलिशन केली जाते, पण यावेळेस आपण कंटिन्युअस जी प्रक्रिया होती आपली त्यावर भर दिल्यामुळे आपलं काम हे सिस्टमॅटिक आणि बऱ्याच अंशी म्हणजे ॲडिशन डिलिशन, कारण रोल हा व्यवस्थित प्युरिफिकेशन झाला, ॲडिशन असो का डिलिशन असेल किंवा ॲड्रेस करेक्शन असेल, तर आम्ही आमचा प्रयत्न केलाय की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रल रोल जो आज प्रसिद्ध होईल हो जास्तीत जास्त हा चांगल्या रीतीने प्युरिफाईड असावा आणि म्हणून ही ॲडिशन डिलिशन ही जास्त झाली याचं प्रतीक हे काम केलंय म्हणून ते झालेलं आहे.
आणि याच्यापूर्वी सुद्धा आपण जे आहे म्हणजे कोणकोणते मतदार डिलीट झाले हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आता जर आमच्याकडनं असं त्यांना वाटत असेल की हा मतदार इथं आहे तरी पण हा डिलीट झाला, तर त्यांना फॉर्म भरून घेण्याची सुविधा आम्ही मागे 2 महिन्यापूर्वीच प्राप्त करून दिलेली आहे. म्हणजे आता जे तुम्हाला मी साहेबांनी जो प्रश्न विचारला की 99 डिलिशन जास्त नाही वाटत का, तर 21 आणि 22 आणि 23 या 2 वर्षामध्ये जेवढेही डिलिशन झाले त्याच्या याद्या आम्ही दिलेल्या आहेत. तर त्यांना पण पुन्हा संधी आहे, जर समजा चुकीने डिलीट झाले किंवा ते परत आले असतील राहायला इथे, तर त्यांना परत नावनोंदणी करून घेण्यासाठी आपण राजकीय पक्षांना तो माहिती उपलब्ध करून दिलेली आहे.
आणि कंटिन्युअस ॲडिशन प्रोसेस आहे till the date of nomination.
Last date of nomination.
तर फॉर्म 6 हा भरला जातो, त्यामुळे आजही आपल्याला इथून पुढे सुद्धा लोक कुठले राहिले असेल किंवा आपल्या यादीत त्यांना वाटलं असेल हा राहिला तर they can add up and we can add. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ॲडिशनल किती आहेत त्याची सुद्धा यादी तयार आहे आणि ती पोलीस सेक्टरशी पण आपण घेतलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये आम्हाला वाटत नाही की कुठली अडचण, कारण आपण ते रजिस्ट्रेशन करून आणि इव्हन आम्ही हे पण सांगितलं की साधारणतः हे भरताना साधारणतः त्या त्या कॉन्स्टिट्युएन्सीचे लोक, कारण रँडमायझेशनमध्ये पुन्हा ते इकडून तिकडे जात असतात, तर ही काळजी सुद्धा आपण या स्तरावर NIC मार्फत घेतो.
आणि त्याच्या अनुषंगाने त्या म्हणजे मतदारांनी तक्रार केली की तिथंच त्याचा फोटो जो काही असेल तिथं त्यांना दिसलं समोर, तर तिथला फोटो अपलोड करणं त्या ऍपवर आणि ते लगेच आम्हाला 30 मिनिटाच्या आत आम्ही ते रिप्लाय देणं अपेक्षित होतं. तर त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे 11 तक्रारी दाखल झाल्या होत्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि 4 ज्या आहेत त्या फाउंड करेक्ट असं केलेलं होतं आमच्या EROनी. आणि म्हणजे हेच की बॅन कालावधीमध्ये प्रचार चालू आहे अशी एक तक्रार होती त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत सर.
आणि मला सांगायचं वाटेल की याच्यामधल्या या 5 ते 5 महिन्यामध्ये आम्ही 4 MPDAच्या केसेस केल्या आणि प्लस 557 प्रिव्हेंटिव्ह डिटेक्शनचे ॲक्ट केले. म्हणून म्हटलं आमचं इलेक्शनचं प्रिपेअर्डनेस ऑलरेडी सुरू झालेलं आहे आणि आमचे लक्ष आहे की कुठे लोकल प्रिव्हेंट म्हणजे मागच्या लोकसभेच्या तुलना जो 20-22चा आणि 21चा जो डेटा आहे त्याच्यापेक्षा आपण जर कंपॅरिझन केलं तर प्रत्येक क्राईम रेटमध्ये आमचे रेट्स आता 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही त्या त्या पॉकेट्समध्ये ज्या ज्या गोष्टी आम्हाला वाटतात त्या ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे. आणि एमपीडीए सुद्धा 4 केल्या, ज्याच्या 2 हायकोर्टने सुद्धा आमच्या कन्फर्म केल्या.
आणि हे जे केले त्यांचा पॉलिटिकल हजार्डमध्ये किंवा पॉलिटिकल ॲबस्ट्राकलमध्ये काही प्रश्न म्हणजे इलेक्शन ॲबस्ट्राकल्स म्हणून
इलेक्शनमध्ये असं असतं काही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, डायरेक्टली आपल्याला लिंक्स कुठल्या लावता येत नाही, पण साधारणतः सोसायटीमध्ये ज्या गोष्टी चालल्या आहेत त्याचा कुठलाही डिटरन्स किंवा दहशत किंवा कुठल्याही प्रकारची होऊ नये म्हणून जसं आपण 107 करतो, 109, 110, आपण या सगळ्या शेवटी प्रिव्हेन्शन नाही केलं तरच पुढची गोष्ट होते आणि म्हणून आपण हे ऍक्शन्स ऑलरेडी केल्यात and we will be doing it.
एक दुसरा प्रश्न हे जे
तिथं आपला वन सेक्शन गार्ड तैनात आहे सर.
आणि त्याच्या मंथली माझ्या व्हिजिट्स
वन सेक्शन गार्ड तिथे तैनात आहे म्हणलं आपला.
म्हणजे किती
1 + 4 ना 3.
नाही, 1 + 3 all the time and total 11.
EVM.